Dharashiv मध्ये आजपासून 22 तारखेपर्यंत तुळजाभवानी कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. Dharashiv येथील पोलीस अधीक्षक कार्यालय मैदान येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या कृषी महोत्सवाला Belgaon येथून आलेला गजेंद्र नावाचा मुरा जातीचा रेडा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. हा रेडा साधासुधा नसून याची किंमत चक्क 1.5 कोटी रुपये आहे. याला पाहण्यासाठी धाराशिवकर आणि इतर जिल्ह्यातील शेतकरी गर्दी करताना दिसत आहेत. याचं वय 6 वर्ष असून या रेड्याला दररोज 15 लिटर दूध आणि 4 किलो सफरचंद लागतात. गजेंद्रने आतापर्यंत 30 कृषी प्रदर्शनांमध्ये सहभाग घेतला आहे. तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये या जातीच्या रेड्याला जोड मिळत नाही. सध्या हा रेडा Dharashiv मधल्या शेतकरी आणि नागरिकांचं आकर्षण ठरतोय.